AWAZ कसमादेचा.
बागलाण तालुक्यातील वटार येथील तळवाडे रोडवर 4च महिन्यांपूर्वी करण्यात आलेल्या फरशी पुलाला जोडणारा रस्ता अवघ्या काही दिवसांतच निखळल्याने स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. नुकताच पूर्ण झालेला हा रस्ता डांबरीकरणाऐवजी मुरूम टाकून वाहतुकीसाठी खुला करण्यात आला होता. ठेकेदाराने आपले काम झटकून टाकल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. सध्या रस्त्याची अवस्था इतकी दयनीय झाली आहे की 1-1.5 फूट खोल खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमुळे वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. ऐन दिवाळीच्या तोंडावर प्रवाशांना, नोकरदारांना तसेच भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. या रस्त्याचे डांबरीकरण होणे अपेक्षित होते, मात्र ठेकेदाराने फक्त मुरूम टाकून व थोडेसे पिचिंग करून काम संपल्याचे दाखवून दिले. परिणामी रस्त्यावर खड्डे, चिखल व पाण्याचे डबके निर्माण झाले आहेत. त्यामुळे दुचाकी घसरून लहान मोठे अपघात घडत आहेत. जवळपास 10 ते 12 गावांना जोडणारा हा महत्त्वाचा रस्ता असून दररोज शेकडो नागरिक या मार्गावरून प्रवास करतात. परंतु रस्त्याची विदारक अवस्था पाहून तो नव्यानेच करण्यात आला आहे असे कोणाच्याही लक्षात येत नाही. पावसाचे पाणी खड्ड्यांमध्ये साचत असल्याने अपघातांचे प्रमाण वाढले असून नागरिकांनी प्रशासनाकडे रस्ता तातडीने नव्याने डांबरीकरण करून द्यावा अशी मागणी केली आहे.